नमस्कार सगळ्यांना, RD's lifestyle या चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. चला तर आज नवशिक्यांसाठी आपण भाकरी कशी बनवायची ते बघायचे. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीपासूनच सुरू करू आता मंडळी. बघा आता जसं तुम्ही बघायला लागले तसं भाकरीचं पीठ, ज्वारीची खरं तरी भाकरी आहे, चाळून घ्यायची मस्तपैकी, तिला रगड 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 जेवढ्या तुमची शक्ती आहे तेवढी लावायची, मस्तपैकी गोळा तिंबवून घ्यायचा. बघा आता हे बघा अशी <laughs> अशा प्रकारे उंडा बनवून घ्यायचा. नवशिक्यांसाठी ही अशी भाकरी खरं तर ही महाराष्ट्रीयन डिश आहे आणि भरपूर जणांना चपातीपेक्षा जास्त अवघड भाकरीच वाटते, पण सगळ्यात सोपा पदार्थ आहे. कसं आहे मंडळी, हे बघा चपातीला कणिक तिंबा, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्या उंडे करा, चपाती लाटा, तेल लावा, भाजा, हे सगळं करायला लागतं. पण भाकरीला तसं नसतं. भाकरी काय मस्तपैकी कणिक तिंबलं, पीठ मळून घेतलं मस्तपैकी आणि लगेचच थापून भाकरी करता येते. आणि एक भाकरी केली तरी पण एक किंवा दोन भाकरी केली तरी दोन माणसाला होऊन जाते. त्याच्यामुळं भाकरी सगळ्यात सोपा पदार्थ आहे मला तरी असं वाटतं. आणि ते आपल्याला यायलाच पाहिजे. आपण महाराष्ट्रीयन माणसं सिग्नेचर डिश म्हणल्यावर नाही का, असं आपल्याला भाकरी न येऊन कसं जमल, त्याच्यामुळं भाकरी यायलाच पाहिजे. आणि ज्यांना येत नाही त्यांनी आता हा ह्या चॅनलवरनं शिकून घ्या. आणि बघा आता सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. सबस्क्राईब तर कोणी करणंच झाले, खूप लाईक पण करत नाही कोणी, कमेंट करत नाही, का म्हणजे असं का होतंय मला तर माहीत नाही. धन्यवाद.